चायला लय बोर होते रे.
हा ना राव,
काम करायला जावं तर कटाळा यायला येत. करण्या तुझे काम झालं का सगळं?
सगळी कामं झाल्यात, आता निवांत 2-4 दिवस.
होय. बंड्यान दुसऱ्या तुमच्या रे?
आमची काम उरकलेत काय आता, कामच नाही करणार काय माणूस.
बोर व्हायला लय.
हा ना राव.
माझं काम झालंय सगळं.
ओय मी काय म्हणतो, आता हे बघा आपल्याला काही काम नाहीत.
काय?
हं? आता तुमच्या सगळ्यांचे काम तर उरकले, मला बी काय काम नाही, उरकलेत माझे काम.
हा.
मग एक काम केलं तर आपण पत्ते जर खेळलो तर
ए, नगाय बाबा पत्त्या जुगार कोण खेळ? ए अजिबात नाही तसले काय धंदे करायचे.
का?
हा
अरे खेळायचं फक्त आपल्याला.
किती लावायचा डाव मग?
लावू आपण 50-50 100 ने लावू.
100 रे.
हा.
आईला आता काय करतो माहिती का, यांच्यासोबत पत्ते खेळतो आणि ह्यांना आहे ना सगळं कंगालच करीतो, ह्यांचे सगळे पैसे लुटितो मी आता.
ओ golu dada,
काय रे?
चला ना,
पण आपण इथे खेळा लोकांना दिसत ना.
अरे इथं कुठे खेळायचं आपल्याला, इथं नाही खेळायचं.
मग
मग
आपण आडुशाला कुठेतरी खेळू ना निवांत, जागा असेल तिथं.
चला
चला.
आयडिया भारी बरं का, बसल्या बसल्या काय काम नाही तर असं पैसे कमवू आपण बसल्या बसल्या.
हा.
चला खेळू चला.
ए
चला.
हा
बंड्या, अरे पण पत्त्याचा कॅट आहे का कोणाकडे?
माया काय ना.
आहे का?
ऐका,
हा
हा, मग ये घेऊन.
चला
चला.
हा आणि तू एखादे ताडपत्र वगैरे घेऊन ये ना बसायला आपल्याला.
चला मग आणतो की चवळ आणतो मी.
हा चवळ्यान.
हा चला मग, कुठे भेटायचं ते सांगा आधी.
हा, चला
चला खेळू जातो आता.
चला. नीट टाक रे.
टाकतोय ना.
बसना.
हा चला.
बस बस.
हा
ए डावाचे 50-50 ठेवा पहिले. हे बघा, हे माय 50.
आयला माय 50.
ए पाट्या, डावाचे पैसे टाक,
हा थांब,
टाक लवकर.
एक 50 50 माघारी द्या मला. ही 50 माझ्या माघारी घेतले.
हा 100 टाकले का? टाकले
तू टाक ना.
नाही राहू द्या.
हो दादा.
टाकतोय ना. हे माझे 50.
वा
हा, सांगा.
मायला पॅक
आयला मी पण पॅक राव.
पॅक दोघं आईला मी पण पॅक. हे
अरे यार बांडिया, तू का पॅक झाला?
मग पॅक तुम्ही दोघं पॅक झाले म्हणून पॅक झालो मी.
काय होत तुझ्याकडे? काय होत त्याच्यात?
काय होतो?
तीन राण्या होत्या.
आयला राव, अरे तू जिंकला असताना दोघच जण होते तुम्ही खेळायला, आता गोळ्या जिंकला माहितीये का?
बघू काय होतं तुझं, काय होतं पण?
जिंकलो की मी. मी का सांगू?
तू पॅक मारला म्हणून जिंकला त्यो.
सप्लाय
आईला वारा हो. आता पुढचा डाव किती? 100 खेळायचा की 150?
100 निघला.
100 100. आता 50
ए नाही रे, 150 खेळायचा.
100
बरं 150 150. हा आपलं
150. आईला वारा, मग माझ्याकडे एवढे 150 रुपये आहेत.
मग किती तुझ्याकडे?
मी काय करतो, घरी जाऊन पैसे घेऊन येतो. तुम्ही 5 मिनिटं थांबा.
बर लवकर ये,
हो हो.
बरं.
लवकर ये. आला का?
आईला आलो आलो. आईला वारा हो. आता घरी जातो, 500 रुपये घेऊन येतो आणि यांना सगळं हरवितो पैसे.
ए मध्ये परवा दिवशी तुझ्या रानात काम केलं होतं, त्याचे 500 रुपये दे बरं मला पटकीने.
काय रे? 500 रुपये.
हा.
बंड्या, संध्याकाळी देते की तुला, आता पैसे नाहीत अरे माझ्याकडे.
ए संध्याकाळी बिंध्याकाळी काय नाही उग, मला आता अर्जंट पाहिजे. तिथं तिथं पत्त्याचा डाव रंगलाय आमचा चांगला.
पत्त्याचा डाव म्हणजे पत्ते खेळायला सोय तू?
हा. ते पत्ते तुला काय करायचं, तुला पैसे दे म्हणलं ना तुला.
अरे माझ्याकडे नाहीत म्हणते, संध्याकाळी ये, संध्याकाळी देते तुला.
नाही नाही संध्याकाळी नाही, आताच दिगड आहे इथं. इथं तुझ्या नवरीने माझे पैसे इथं सगळे जिंकले, तर मी त्याला हरविणार आहे गड्या आज कशा बी तिथं. पैसे दे पटकीने 500 रुपये.
माझ्या नवऱ्यानी.
हा.
मग कोण कोण खेळताय पत्ते?
तिथं आम्ही मी आहे, तुषार आहे, त्यो ही आहे, गोळ्या आहे, करणे आहे. ते कशाला मी कशाला सांगतोय, तू दे बरं पैसे पटकीने.
म्हणजे तुम्ही पैशावर पत्ते खेळताय
हा.
असं आहे का? बरं
दे पटकीने.
थांब,
आईला हरविणार मी त्यांना आज. काय बी होते माझे 200 दिले, दिले ना 500?
हे घे तुझे पैसे. हा.
बरं बरं येऊ का ग? हा बरं.
मग थांब थांब, कुठं पत्ते खेळताय?
हा. आता पडक्या वाडीत पत्ते खेळायला लागलो, कुणाला सांगू नको. हा बर का?
नाही नाही,
हा.
पडक्या वाड्यात पत्ते खेळताय वय, मला न सांगता. थांब, बघतेच ह्यांच्याकडे.
ए मी पॅक.
हे मी पण पॅक रे.
50 आलो.
माझे पण आले.
हे माझे पण 50.
100,
माझे पण 100. हा
150.
आयला भारी पत्ती आहे का रे याच्याकडं?
डाव लय रंगलाय बरं.
माझे पण भारी आहेत मग 200.
ए माय पैसे संपल्यात, माझ्या पत्त्याला हात लावला का? मी आलो सरपंचाकडून घेऊन 2 मिनिटात पैसे, 2च मिनिटात लगेच येतो.
किती वेळात येशील? नक्की का?
लवकर या.
ये लवकर.
तुम्हाला जास्त पैसे आणाय काय होत रे?
हा ना यार, जेव्हा तेव्हा भुरटेपणा करीत होती.
ओ सरपंच, सरपंच, अहो सरपंच थांबा की, ते पैसे द्या ना मला.
काय रे? कशाला?
ते माझी आई आजारी ना, तिकडे पाठवायचे पैसे.
अरे करण, तुला कालच पैसे दिले 10,000 रुपये, आईला आजारी असतात त्यांनी पाठवायला.
अहो ते संपले आता दवाखान्याला लागते अजून जास्त.
ए ऐक ना, आता काय माझ्याकडे पैसे नाही, तुला आहे ना उद्या देतो.
उद्या नाही आता पाठवायचे, फोन आलता तिकडून.
अरे आता नाही देतो मी.
ओ सरपंच कसल्या परिस्थिती आपण द्या ना पैसे द्यायला करा आज नका म्हणून नाही म्हणून.
अरे माझ्याकडे एवढे पैसे नाही.
अहो द्या हो, ऐका तुमच्या पाया पडतो सरपंच, द्या ना प्लीज, अहो द्या ना, ऐका ना तुम्ही.
बरं थांब, माझ्याकडे एवढे पैसे नाही, माझ्याकडे ना हे 2-3 हजार आहेत.
किती आहे? द्या तेवढं तेवढं तेवढंच बागस.
हा ए यार, हाय काय ते पोरगं? आता त्या आईची तब्येत कशी आहे काय विचारायचं ते दिलं सोडून आणि गेलं पडत. काय बाबा.
ए अरे काय एवढं घाई घाई कुठं?
अहो, सरपंच काय सांगू तुम्हाला, तुमचा तो करण्या, आमचे हे तो बंड्या आणि दुसऱ्या चौघ जण त्या पडक्या वाड्यात पत्ते खेळायले, ते पण पैशावर.
हा. करण्या?
हा.
अगे नाही, करण्या आहे ना आताच माझ्याकडून पैसे घेऊन गेलाय, त्याची आई आजारी आहे ना, पोस्टात पैसे टाकाय गेलाय तो.
नाही? हे बघा सरपंच, करण्याचं मला काय माहित नाही, पण बंड्या आता माझ्या घरी आला होता पैसे मागायला. त्यांनी माझ्याकडे काम केलं होतं ना, त्याचा रोज मागायला आला होता.
हा.
आणि फ्लो फ्लो मध्ये तुम्हाला तर माहिती आहे बंड्या भोळा आहे, सगळं सांगून दिलं त्याने मला की हे चौघ जण ना पैशावर पत्ते खेळतायत पडक्या वाड्यात, म्हणून मी तिकडच चालले होते बघायला.
खरं काय? आईला मंदा, मला पण आहे ना थोडा संशय आला बरं का, करण्या कारण माझ्याकडे असं पैसे मागत नाही, लय गडबड गडबड केली, मला नाही ना मला पैसे पाहिजेच म्हणजे पाहिजेच, माझी आई आजारी मला पैसे पाठवायचे.
हा.
आईला मला आहे ना काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय म्हणता.
बंड्या पण लय गडबडीत होता, घाई करू लागला पैसे मागून. त्याला म्हटलं संध्याकाळी देतो, तर नाही म्हणलं मला आत्ताच पाहिजे पैसे.
होय?
हा.
कुठे खेळतात म्हणले ते?
पडक्या वाड्यात. चला बघू.
हा चालतंय चल. हे थांब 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 थांब. ए अक्षय, कुठे गेलता तू?
काय बोला की. हे आता होमगार्ड मध्ये कामाला लागलोय ना.
हा तू होमगार्ड मध्ये कामाला लागलाय नाही का?
हा.
अक्षय तू आमच्या संग चल, तुला आहे ना फक्त जेवढं सांगेन तेवढं करायचं.
हो. हा, चला की, येतो की सरपंच, तुम्हाला काही नाही म्हणलोय का?
हा मांदा चल.
हा चल.
चला.
ए, टाका पटकीने.
हे बघ मी आलो, चल.
किती ना?
200 रुपये किती रुपये?
200 का?
150 मागायला चालू झाला राव.
200 आला का?
बघ.
हे बघा, हे बघा सरपंच, मी म्हणले होते ना इथं पत्ते खेळत बसले ते, हे बघा.
आईला करण्या,
बोला सरपंच.
उभा राहा उभा राहा.
ओ उठा, ओ ऐका, उठा म्हणलं तर उठा, या इकडे.
ए ए काय ग बायको?
इकडे येऊन पत्ते खेळत आहे तुम्ही?
ए कोण?
तुम्ही
ए मी पत्ते बित्ते नाही खेळत, झोपलो होतो मी, तू बघितलं नाही का?
ए,
नव्हते खेळत?
नव्हतं खेळत.
अगं हे काय खोटं बोलत आहे हे?
हा.
अगं तुला तिकडून येताना बघितलं तर झोपायचं नाटक केलं, डावामध्ये होता तो पॅक झालाय.
ए भांड्या गप, काय बी नको सांगू. ए बायको, मी झोपलो होतो, आता तूच उठवलंस ना मला.
खरं बोला बर का.
अगं मी नव्हतो, मला पत्ते तरी खेळता येतात का?
होय काय?
हे मला नाही खेळता येत मला.
करण्या, तुझी आई आजारी होती ना?
नाही सरपंच.
अरे नाही सरपंच, मग तुझ्या माझ्याकडून पैसे घेऊन आला ना तू?
ते
कशासाठी घेऊन आला? पत्ते खेळायला?
सरपंच डावात कमी पडलं, ही इज्जत काट्यान म्हणून आणतो पैसे न्यायला.
अरे काय तुम्हाला बोलावा आणि काय सांगावं तुम्हाला. हा तुम्ही पत्ते पत्ते खेळत होते ना? बर मी आहे ना पोलीस बोलावलेलीच आहेत, आता येतच असते पिंजऱ्याची गाडी घेऊन. मग आहे ना आली ना ती.
बोला सरपंच, काय झालं?
ऐका ना साहेब, काय नाही झालं, झालंय सगळं सॉल्व्ह झालं, मी सांगितलंय त्यांना, काय टेन्शन नाही, तुम्ही या आता.
हा. बरोबर, नक्की ना?
हो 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 हा चालतंय, जा जा.
मग जाऊ का मी नक्की? हा, असेल तर काय तर नक्की सांगा, येतो परत.
हो चालतंय, सांगन सांगन.
हा.
द्यायचं की यांना.
मला सांगा तुम्ही पैशावर पत्ते खेळत होते ना?
हा.
नाही.
नाही
नाही नाही नाही नाही
ओ साहेब
नाही नाही, नव्हतं.
ए, नाही, खेळत होतो, खेळत होतो, खेळत होतो.
हा हा
खेळत होते ना?
हा.
हा, खेळतो.
एवढे पैसे झाले तुमच्यावर? एवढे पैसे झाले तुमच्याकडे?
नाही.
हा पत्त्याचा कॅट आणा इकडे, चला.
नाही, पत्तेच कॅट नाही ना.
बोलू साहेबांना.
नाही,
ते पत्त्याचा कॅटच जाळून टाकतो पहिला. हा, आणि तुम्ही परत पत्ते खेळताना दिसा. पैसे कुठे आहेत?
पैसे नाही, पैशावर नव्हतं खेळत.
पैशावर नाही, कसंच नाही खेळायचं. जुगार खेळणं कायद्याने गुन्हा आहे. आणि परत जर का खेळताना दिसले, हा, खरोखर साहेबांना बोलेन मी आता.
नाही.
आता तो काही साहेब नव्हता, तो आपल्या गावातला पाप्याचा भाऊ आहे ना, तो होमगार्ड मध्ये अक्षया.
हा. हा. अक्षय होता होती.
हा, आता समजा मी खोटं खोटं केलं, पण खरं खरं करीन परत पुढच्या वेळेस.
हा.
मग खरोखर पिंजऱ्याची गाडी बोलीन तुम्हाला न्यायला, कळलं का?
कामधाम देता सोडून आणि पत्ते खेळत बसली इथं.
आणि ती रानातली किती कामं पडल्यात, कुठं झाल्यामध्ये?
झालं ना सरपंच.
मी आताच येडा मारून आलो रानातून.
करतो ना मग.
चल करतो ना.
चला तुम्ही घरी, तुम्हाला सांगते.
आईला दुसऱ्या मला गोळ्या करण्याचे आहे ना सगळे पैसे जिकायचे होते, पण माझेच 1000-1200 गेले.
काय रे? मग
ही मंदिर सरपंच आले ना म्हणून गोळ झाला सगळा.
तुला पैसे जे कायचे होते आणि खरंच पोलीस आली असती मग?
मग नको उचल बाबा, उचल चावळ, उचल तुझं हे. घे.